केंद्रीय गृहमंत्री अमित शाहजींच्या 61व्या वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रम. हा व्हिडिओ केंद्रीय गृहमंत्री अमित शाहजींच्या 61व्या वाढदिवसाच्या 22 ऑक्टोबर 2025 शुभप्रसंगी पुणे येथील बाणेर सेंटर ब्रह्माकुमारी संस्था यांनी आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमास समर्पित आहे. या प्रसंगी जगातील सर्वात मोठा 610 किलो वजनाचा लाडू तयार करण्यात आला, ज्याचे उद्घाटन महाराष्ट्र सरकारचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री श्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते संपन्न झाली. त्यांनी अमित शाहजींना दीर्घायुष्य आणि निरोगी जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रम BK त्रिवेणी दीदी, बाणेर सेंटर इन्चार्ज आणि मंगल दिदी बावधन यांच्या सहकार्य व मार्गदर्शनाखाली भव्य पद्धतीने आयोजित करण्यात आला. वॉक्स भारततर्फे देखील अमित शहाजींना दीर्घ, निरोगी आणि यशस्वी जीवनाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. विशेष म्हणजे हा 610 किलोचा लाडू अनाथ मुलांमध्ये वाटण्यात येणार आहे. कार्यक्रमादरम्यान वॉक्स भारतचे CEO Vilas Kulkarni यांनी श्री चंद्रकांत पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन अभिवादन केले आणि अमित शहाजींना दीर्घायुष्य व निरोगी जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. अमित शहाजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वॉक्स भारततर्फे जय भारत, जय एकता.